आपण नगराध्यक्षपदी निवडून आलात नेमकं तुमचं विजन काय पडलं मी बसवराज विजयकुमार धरणे नगर परिषद्रुप नगराध्यक्ष नळग्रुप विकासाचं विजन घेऊन आम्ही निवडणूक लढवताना सुद्धा विकासाचं विजनच घेऊन लढ तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा सिंग पाटील साहेब यांच्या नेतृत्वात व तसेच सुनील मालक चव्हाण त्यांच्या नेतृत्वात नगर नगर ही नगरपालिका जी जनतेने विश्वास दाखवला आहे ते आम्ही शंभर टक्के जे नगरपालिकेत आम्ही आश्वासित केलं तर आणि ते शंभर टक्के आम्ही पूर्ण करून दाखवणार आहेत विकासाच्या विजनवर आम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि पुढेसुद्धा विकासाच्या विजन घेऊनच आम्ही निघालेला आहे येणाऱ्या काळात जेही नळदुरकराचे सगळ्यात मोठी समस्या होती पाणीपुरवठ्याची पाणीपुरवठ्यासं सुद्धा दादाच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याचे सुद्धा खूप जलद गतीने काम चालू आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून नळदुर्ग शहरासाठी रोज पाणी देण्याचा आमचा पुढला एक सहा महिन्यात शंभर टक्के आम्ही पाणी देण्याचं काम करणार आहोत आपल्यासमोर दिग्गज लोक होते निवडणुकीमध्ये कसं म्हणजे आव्हान त्यांना तुम्ही हे करणार आहेत कसं आव्हान केलं तुम्ही नेमकं कसं दिग्गजांच्या म्हणजे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढल्यामुळे आम्हाला काही म्हणजे सोपं निवडणूक म्हणजे आठितटीची निवडणूक झाली पण विकासाच्या लोक जे आहे ना विकासाला मत दिलं या निवडणुकीत विकासाला मत दिलं ते शंभर टक्के आम्ही खरे करून दाखवणार नळदुर्ग शहर कायापलट पलट करून राणा दादाच्या माध्यमातनं शंभर टक्के करून दाखवणार काय म्हणजे नेमकं काय पलट म्हणजे कुठल्या स्वरूपाचं काय काय काम आहे तुमच्या पुढे होणार नळदुर्ग आता नळदुर्ग जे तालुका च्या जे पुढील पाऊल चालू आहे सध्या जसे तहसील नळदुर्ग शहरात झालेली आहे पुढल्या ह्याच्या महावितरणचं उपविभागीय कार्यालय आपल्या थोड्याच दिवसात उद्घाटनसुद्धा आहे त्याचा पुढील काळात एम आय डी सी असेल किंवा उपजा बाजार समिती असेल असे, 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 असे नळदुर्ग शहराला पुढील वाटचालीस आम्ही पुढचे स्टेप आहेत ते नळद्रच्या खंडोबाविषयी का, काय आपण का काय करणार त्याच्या काय धोरण नळद्रुक खंडोबा नळद्रुक शहराचा ग्रामदैवत म्हणून खंडोबा जे काम आता सध्या खूप मोठं जे रस्त्याची अडचण होती आज बघितलं तर कारण खूप अडचण व्हायची जवळजवळ दोन ते तीन लाख पब्लिक येते आता तीन येणाऱ्या तीन तारखेला यात्रा आहे त्या संदर्भात मोठे मोठे रोड झालेत पण आता नंतर तीर्थक्षेत्रात तिथं खूप मोठं विकास करायचा आहे तिथल्या भक्तांसाठी सुविधा करायची आहेत येणाऱ्या काळात खंडोबाचं सुद्धा खूप मोठं विकास करायचा आहे शहरांतर्गत नस रस्ते नाली या संदर्भात काय तुमच्याकडून योजना आखलेली आहे शहरासाठी प्रत्येक प्रभागवाईज जिथं जिथं रस्ते नाहीत प्रत्येक जागी रस्त्याचे काम घेऊन प्रत्येक जागी प्रभागात एक ते दहा मध्ये आम्ही शंभर टक्के नाली आणि रस्ता एक करण्यात येईल आणि प्रमुख म्हणजे नळद्रुक शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा आमचा शंभर टक्के पहिल्यांदा ते विजन आहे ते किती दिवसापासून काम चालू लागलं काम सध्या सुद्धा चालू आहे स्वच्छतेचं आम्ही दोन दिवस म्हणजे निवडणूक झाल्या झाल्या चालू केलं आहे स्वच्छतेचं तुम्ही पाहू शकतात की इथले हायवेचा इथं समोरच पूर्ण झाडे वगैरे हो आलेते तिथून हा नॅशनल हायवेपासूनच सुरुवात केली स्वच्छतेला सुरुवात झाली आज सकाळी येणाऱ्या तीन तारखेला खंडोबाची यात्रा आहे खूप मोठे म्हणजे लोक तिथं जमा तीन लाखपर्यंत पब्लिक येते त्या निमित्त आम्ही निवेदन केलं पुढलं आराखडा आकला की कुठं काही करायचं का खंडोबाचं सुद्धा निवेदन तिथं जे भाविक येतात ते भाविकांसाठी काय सुविधा पूर्ण पुरुणा आपण नगरपालिकेच्या माध्यमातून भाविकासाठी पिण्याचं पाणी पहिल्यांदा येणार आहे भाविकासाठी आणि त्यांची गैरसोय होईने ही सगळ्या मोठी काळजी घेतलेली आहे येणाऱ्या म्हणजे तिथं नदीपात्राला थोडी म्हणजे नदीपात्र पूर्ण थोडं घाणीनं थोडं हे झालता ते पूर्ण स्वच्छतेचे आदेश आज नगरपालिकेला दिलेले आहे की ते सुद्धा काम चालू आहे आणि लाईटची सोय हो येणाऱ्या मोठे मोठे टावर लावून प्रत्येक यात्रेकरूची गैरसोय गैरसोय होई नाही ही आम्ही काळजी घेतो शौचालय आहे कधी तर शौचालय सुद्धा तीन जागी शौचालय आपण बसवत आहे नळदुर्ग शहरात किल्ला आहे त्या संदर्भात आपला काय विकास असा मुद्दा असणार आहे संदर्भात किल्ल्यासंदर्भात मेन पर्यटन कसे वाढतील आमचे नळदुर्ग शहराचे पर्यटन कसे वाढतील सध्या किल्ल्याची मुदत संपलेली आहे पण येणाऱ्या काळात पर्यटनला खूप मोठं पर्यटन क्षेत्र आम्हाला मेन म्हणजे नळदुर्गचं पर्यटन कसं वाढलं जाईल हे आमचं शंभर टक्के त्याच्यावर लक्ष नाही ओके okay.